सांगोला तालुक्यामध्ये मृग नक्षत्राच्या सरी कोसळू लागल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. गेल्या 15 दिवसापासून आभाळाकडे डोळे लावून बसलेल्या शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आज आनंद दिसून आला. शनिवारी दुपारी 1 वाजता मृग नक्षत्राच्या सरी कोसळल्या. सांगोला तालुक्यातील पश्चिम भागात असणाऱ्या विविध गावात पावसाने दमदार हजेरी लावली. या परिसरात जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात झाली आहेत. त्यामुळे बहुतेक रानात पाणी साचले आहेत. अजून 1-2 दमदार पाऊस झाल्यावर शेतकरी पेरणीच्या तयारीस लागणार आहेत. हद्दीत पाचगाव, जुनोनी, कोळे, चोपडी, नाझरा, बलवडी आदी परिसरात पावसाची दमदार सुरुवात झाली आहे.
2 दिवसापासून पाऊस चांगला पडायला लागलेला आहे आणि डाळिंब या बागासाठी चांगलं झाले आणि इथनं पुढं बाजरी या पिकासाठी पेरणी सुरुवात करायची आहे. आता इथनं खताची तजबीज करावी लागेल आणि बियाणाची पण तजबीज करावी लागेल, पण बियाणाचे दर शासना ह्या मापात मिळावेत हीच विनंती आहे. दुकानदार खताची किमती दर जास्त वाढवतात तरी पोत्यावर जी किंमत आहे त्याचप्रमाणे रेट घ्यावेत ही विनंती.